श्री क्षेत्र रामबापू महाराज यात्रा महोत्सव, वाळकेवाडी दुधड. नमस्कार मित्रांनो, मी DR Gaikwad, tarankitमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह आणि 10, 11, 12 3 दिवसीय यात्रा महोत्सव 2025 वाळकेवाडी दुधड मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सर्व यात्रेकरू यात्रेचा आनंद घेत आहेत. शाळेतील माझ्या सर्व सहकारी बांधव यात्रेमध्ये जिलेबी, भजी आणि खिचडीचा स्वाद घेत आहेत. म्हणजे शाळेचे मुख्याध्यापक प्रल्हाद चामे सर, सर्व सहकारी बांधव या ठिकाणी नरडे याचा पण आनंद घेत आहेत. जिलेबी, भजे पहा, सुंदर असं नक्षीकाम जिलेबी या ठिकाणी हलवाई करत आहे. सर्व हौसे गौसे नवसे सर्वांची यात्रा, सर्वसामान्यांची यात्रा. यामध्ये तृतीयपंथी पण या ठिकाणी यात्रेमध्ये आलेले आहेत. यात्रेचा आनंद घेण्यासाठी विद्यार्थी पहा, मी यात्रेमध्ये आज तुम्हाला इव्हेंट ज्या ज्या गोष्टी चांगल्या वाटतात त्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. घसरगुंडी लहान लेकरांना खूप आवडते. आपण पाहूया यात्रा सर्वांची. विद्यार्थी भेटत आहेत आणि यात्रेचा आनंद घेत आहेत. आपण जाऊया आकाश पाळणा. खूप भीती वाटते, पण जे तरुण आहेत, युवक आहेत, यांना खूप आनंद होतोय लहान बाळांना, मुलांना आकाश पाळण्यात बसण्याचा. कसा फिरतोय आकाश पाळणा पहा. ओ वाव, खूपच छान, जोरदार. आकाशातून जमिनीकडे, जमिनीकडून पुन्हा आकाशामध्ये. सर्व यात्रेकरू यात्रेचा आनंद घेत आहेत, खरेदी करीत आहेत. छोटे मोठे खेळणी असतील, खाऊ असतील.
खाली बसून घ्या.
आपण आलो आता शंकरपट बैलगाडा.
चला, लाईन क्लिअर आहे. पुन्हा लागत आहे कैलासराव आणि सोबत आहे जितू.
या ठिकाणी महाराष्ट्राचा पारंपरिक बैलगाडा शर्यत शंकरपट, महाराष्ट्राच्या मातीतला मर्दानी सर्जाची जोडी पहा. बैलगाडा शर्यत हा नाद लागतोय. हा कोणा येड्या गबाळाचं काम नाही. हा जोरदार या ठिकाणी चालू आहे. काळ्या बांड्याची जोड.
भुरके साहेब ते
बैलगाडा शर्यतीसाठी सर्व शौक असणारे सर्व प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि या ठिकाणी चालू आहे बैलगाड्या शर्यतीचा थरार पहा जोरदार. सर्वांनी tarankit YouTube चॅनलला फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब करा. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you. भेटूया पुन्हा एकदा.